आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना कोटी कोटी वंदन करतो. धर्मवीर संभाजी महाराज यांनाही मानाचा मुजरा करतो. उद्या आपल्या भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, त्यांच्या स्मृतीला वंदन करतो.
डाटा ओरिजिनल
आणि ज्या ज्या महापुरुषांनी समाजाच्या उद्धारासाठी काम केलं, समाज परिवर्तनासाठी काम केलं,
पोर्ट्रेट
अशा सगळ्याच महापुरुषांना
टेबल
त्यांना सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने मी मानवंदना देतो.
फोटोमध्ये काढा ना,
आपल्या आज शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार
लाईट व्हर्जन लावा.
खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ आपण आज करतोय. संपूर्ण देशभराच्या निवडणुका देशभरात सुरू झालेल्या आहेत आणि देशभरातल्या जनतेने तो नारा दिलेला आहे की आपकी बार
400 पार,
आपकी बार आवाज तुम्ही काय तुमचा आवाज येतो मला कळत नाही.
400 पार.
आपकी बार
400 पार.
या एका भूमिकेतून आदरणीय विश्वनेता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याचा संकल्प या देशाने जनतेने केलेला आहे.
ते आपलं कॉलेज चांगलं आहे,
आणि ते 400 पारमध्ये आपल्या जिल्ह्याच्या दोन्ही जागा राहिल्या पाहिजे, तीसाठी विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे.
एकदा चेक करून आपण बघू. मार्क लिस्ट सगळं चांगलं.
खरं म्हणजे या संपूर्ण मागच्या काही दिवसामध्ये आपण पाहतोय
काही नाही, पण होईल आता तेवढं 3 वर्ष.
की एका बाजूला भ्रष्टाचार मुक्त प्रशासन देण्याची भूमिका आदरणीय प्रधानमंत्री मांडतायत,
आमदार साहेब, आमदार साहेब.
ज्या ज्या योजना गरीब कल्याणासाठी
त्याला पण प्लेसमेंट नाही का?
राबवल्या गेल्या तो शेवटच्या घटकापर्यंत त्याचा लाभ त्याला मिळतो का नाही यासाठी धडपड करतायत. देशाच्या सामान्य नागरिकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याबरोबर देशाचा मानबिंदू जो आहे, आपला देश ही महासत्ताकडे वाटचाल करते म्हणून आज जगामध्ये आपल्या देशाचा गौरव वाढेल या दृष्टीने ते काम करतायत. आणि आज संपूर्ण जगाने त्यांना विश्व नेत्याची उपमा दिलेली आहे आणि त्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आपल्या सगळ्यांना अभिमान आहे हे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
या निवडणुकीच्या काळामध्ये एका बाजूला भारतीय जनता पक्ष मित्र पक्ष आहेत, एनडीएची आघाडी आहे, दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडी आहे. इंडिया आहे काय भेंडी माहित नाही, 27 का काही माहित नाही अजून, किती पक्ष मला माहित नाही अजून. इतक्या पक्षांची ती ते कडबळ बांधलेलं आहे आणि ते आपल्या देशाला स्थैर्य द्यायला निघालेले आहे. ज्यांचे पक्ष अस्थिर झालेले आहेत ते आपल्याला स्थैर्य देऊ शकतील का? महाराष्ट्राचे दोन्ही नेते या एनडीएची या युपीएची मोड बांधायला निघालेले आहेत, महाविकास आघाडीची मोड इंडीची मोड बांधायला निघालेले आहेत. ज्यांचे राज्यामध्ये पक्षाचं अस्तित्व राहिलं नाही असं आता देशाला पर्याय देऊ पाहत आहे. याच्या इतका का याच्या इतका किती वेगळा विरोध असण्याचं कारण नाही.
कधी पाहिजे? काय करतो होतो?
आणि सगळे दिल्लीला जमले,
कुठं?
मोठ्या मोठ्याने भाषणं केले.
नाही कुठं?
भाषणं कशा करता केली? जो दारूच्या कांडमध्ये भ्रष्टाचारामध्ये केजरीवाल सापडले त्यांना सोडा म्हणून भाषणं केली.
बरं, तुम्हाला जरा फोन करतो.
जो कोळशाच्या गौण खनिजच्या व्यवहारामध्ये जो दोषी कोर्टाने दोषी ज्यांना धरलेला आहे त्या छत्तीसगडचे मुख्यमंत्री शिबू सोरेनला सोडा म्हणून त्यांनी भाषणं केली.
हा, सभेत आहे, सभेत सभेमध्ये सभेमध्ये.
तर भ्रष्टाचाराचा तुम्ही पुरस्कार करताय, भ्रष्टाचाराला राजश्री देण्याचा प्रयत्न करताय, देशापुढे दुसरे प्रश्न शिल्लक राहिले नाही का? फक्त आणि फक्त आदरणीय मोदी साहेबांवर टीका करायची. मी पाहतो तो सगळ्यांनी भाषणं केली, महाराष्ट्राच्या जाणता राजांनी भाषण केलं, उबाठाने भाषण केलं, राहुल गांधी यात्रा करून थकले. मला पत्रकारांनी विचारलं की राहुल गांधींची भारत जोडो यात्रा संपली, आता ही नवीन यात्रा सुरू झाली मणिपूर ते मुंबई, यांनी काय परिवर्तन होणार आहे? मला भारत जोडो यात्रेमध्ये काही राज्य त्यांची गेली, काँग्रेसची गेली, आणि या नव्या यात्रेमध्ये जे राहिलेले आहेत ते सुद्धा निघून झाले. आणि ते भाषण करतायत की लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. काही संविधान धोक्यात नाहीये, लोकशाही धोक्यात नाहीये, ह्या सगळ्या पुढाऱ्यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. याच्या पलीकडे काही याला महत्व नाही.
आणि मग या सगळ्या देशाच्या पातळीवर ही लोकसभेची निवडणूक आपण ज्यावेळी सामोरे जातो, पर्यायी विरोधी पक्ष म्हणून द्यायचा प्रयत्न ते मंडळी समोरचे करतायत. ना कार्यक्रम आहे, ना जाहीरनामा आहे, ना कुठल्या देशाच्या समोर जनतेकरता काही करण्याची भूमिका आहे. फक्त आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा द्वेष करायचा हा एक कलमी जाहीरनामा आहे या इंडिया आघाडीचा, एक कलमी आहे. आज संपूर्ण देशभरामध्ये ज्या ज्या योजना सुरू झाल्यात त्या सगळ्या योजना लोकांच्या पर्यंत थेट देण्याचा प्रयत्न आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेला आपण पाहतोय. आज कोणती योजना अशी नाही आहे की ज्याला मध्यस्थी लागते. पूर्वी मध्यस्थी असायचे काही वर्षापूर्वी, हे 50% गाळा झाल्याच व्हायचा आणि राहिली 50% रक्कम ते लाभार्थ्याला जायची. आता आपल्या घरी बसून आपल्या खात्यामध्ये ऑनलाईन DBT direct bank ट्रान्सफरच्या माध्यमातून सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा होतात. जमा होतात का नाही? कोणाला अर्ज करावा लागतो का? हे आपण दुधाचं अनुदान दिलं, आता थेट तुमच्या खात्यात जमा झालं. आता काही लोकांनी अर्ज त्या माहितीच भरली नाही, काही चुकीची भरली, काही ठिकाणी ते जे आम्ही टॅग चेक केले ते बैलाचे निघाले. आता बैल काही दूध द्यायला लागले, अशी परिस्थिती निर्माण झाली. परंतु मग ज्या ज्या योजनेच्या असतील त्या सगळ्या योजनेला पारदर्शकता आणताना, पारदर्शक कारभार करताना त्याचा लाभ शेवटच्या माणसापर्यंत झाला पाहिजे, ही भूमिका आदरणीय मोदी साहेबांची झालेली आहे. आज जगाच्या कोणत्याही देशामध्ये गेल्यानंतर अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाचे राष्ट्रपती आज मोदी साहेबांची स्वाक्षरी घेत आहे. 2-3 देशाचे राष्ट्रपती त्यांच्या पाया पडले. ऑस्ट्रेलियासारखा प्रगत देशाचा राष्ट्रपती त्यांना बॉस म्हणतोय.
कॉपी केलं, कट केलं.
आणि म्हणून एक विश्वनेता म्हणून त्यांना जी मान्यता मिळालेली आहे त्यातून देशाची प्रगतीची भरारी आपण पाहतो. असं एकही क्षेत्र नाही की आपण मागे आहोत. आपण मंगळावर जाऊन आलो, चंद्रावर ज्ञान उतरलं, आपलं ज्ञान उतरलं, मंगळावर यान गेलं. अवकाशातलं तंत्रज्ञान ते आपल्या देशाने मिळवलं मागच्या काही वर्षांमध्ये. एकाच वेळी 15, 20, 22 उपग्रह सोडण्याची क्षमता आपली निर्माण झाली. हे कधी ऐकलं होतं का पूर्वी? मुळे ध्येयाला प्रेरित होऊन देशाच्या विकासाकरता एक समर्पित जीवन आपलं सर्वस्व अर्पण केलेला नेता आहे.
आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची आज आपल्या सगळ्यांना संधी मिळाली. देश पातळीवर काम होत आहे, राज्यामध्ये आपलं महायुतीचं सरकार आहे, माननीय एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, आपले नेते माननीय देवेंद्रजी उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत, अजितदादा काम करतायत. जनतेच्या मनातलं सरकार या राज्यामध्ये आज काम करत आहे. मागच्या 2.5 वर्षात महाविकास आघाडी सरकार असताना आपण काय अनुभवलं? मुख्यमंत्री घराच्या बाहेरच पडले नाही. मी अनेक वेळा सांगत असतो, त्यांनी एकच घोषणा दिली उबाठाने, काय? माझं कुटुंब तुमची जबाबदारी. उलट त्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं की तुमचं कुटुंब माझी जबाबदारी. अनेक वर्षामध्ये एक उदाहरण द्या की या महाविकास आघाडी सरकारने काय करून दाखवलं. कोविडच्या काळामध्ये 3-3 मंत्री जिल्ह्याला होते, सगळे थंड हवेच्या ठिकाणी जाऊन बसले. तिथं आपण रेमडेसिवीर डॉक्टर सुजयनी त्याच्यावर खड्डे दाखल करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या बगल बच्चांनी. रेमडेसिवीर आणले, जनतेला आपण मोफत दिले, त्यांनी हजारो लोकांचे प्राण वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यांनी त्यांच्या कामाचा हिशोब द्या ना.
नाही, पड
मराठा समाजाचं आरक्षण गेलं,
पॉईंट काढून टाक, काढून टाक, काढून टाक, काढून टाक.
जे देवेंद्रजींनी मागच्या सरकारमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण टिकवलं होतं,
बंद पडलं बिडलं नाही, नाही, बंद पडत, काढ झालं नाही.
ते घर बसलेल्या मुख्यमंत्र्यांचे आरक्षण घालवलं. त्यांचा जाणता राजा रिमोट कंट्रोल सरकार चालवायचे, त्यांना कुठल्या प्रकारचा पश्चाताप झाला नाही, काही प्रायश्चित करावं वाटलं नाही. तर मी प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या आपल्या सगळ्या संस्थेमध्ये मराठा आरक्षण केलं म्हणून आज आपल्या मतदारसंघातील सगळ्या मुलांच्या 50% फी मध्ये आपण त्यांना माफी दिली. हे एक उदाहरण राज्यामध्ये दाखवा, राज्यामध्ये एक उदाहरण ते कोणी करून दाखवलं. ज्यावेळी आदरणीय पवार साहेबांनी विचारलं तुम्ही मराठा समाजाचा हे आंदोलन पाठिंबा देताय का, ते म्हटले मी कोणत्या समाजाचा मी कोणी करत नाही, माझी जात देखील सांगत नाही. मला पत्रकारांनी विचारलं की पवार साहेब असं म्हणतात, आमचा पवार साहेबांबद्दल जात सांगा आग्रहच नाहीये. मी त्यांना म्हटलं एकच फक्त पवार साहेबांनी घोषणा द्यावी, एक मराठा लाख मराठा, बस आमचं समाधान नाही. हे सुद्धा म्हणायचे तुम्हाला कमीपणा वाटतं, हे सुद्धा म्हणायला तुम्हाला शरम वाटतं. आरक्षणाच्या मुद्द्यावर चुप्पी साधण्याचा मी प्रयत्न केला, भूमिका स्पष्टपणे मांडायला तयार नाही.
इतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या आंदोलनाला सामोरे गेले, देवेंद्रजी सामोरे गेलेत, अजितदादा सामोरे गेलेत आणि ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र विधानसभेमध्ये आपण विधेयक आणून अन्य कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण 10% आरक्षण मराठा समाजाला द्यायचा निर्णय केला. ऐतिहासिक निर्णय म्हटला पाहिजे. दुर्दैवाने या सगळ्या महाविकास आघाडीवर काम करणाऱ्या सत्ताधीशांना ज्यावेळी पाय उतर व्हावं लागले, पक्ष संपले, त्यांचे पक्ष केव्हा पक्षाचे सहकारी केव्हा सोडून गेला कळलंच नाही. आता राहिलेले सुद्धा या निवडणुकीमध्ये कधी घरी जातील याची सुद्धा खात्री आता खात्री त्यांना राहिली नाही. फक्त द्वेष, द्वेष आणि द्वेष एकाच भूमिकेतून आज मी महाविकास आघाडी सरकारचे जे महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, एक सकाळी कोंबडा हरवल्यासारखं बोलत राहतो, कोंबडा कधी बांग देतो, त्याच्याने बांग देत दिले राहत नाही, फक्त अंडे घालीत नाही. आणि हे देश हे मोदी साहेबांना पर्याय द्यायला निघालेले आहे. हे भारतीय जनता पक्ष महायुती सरकारला पर्याय द्यायला निघालेले आहे. याची विश्वासार्हता काय? काल मी पवार साहेबांचं उदाहरण ऐकत होतो की त्यांच्या कन्येवर त्यांच्या सुनबाई उभे आहे. 40 वर्ष संसार केलेल्या सुनबाई त्यांना आता परक्या वाटायला लागलेल्या आहे. अरे घरातला माणूस तुमच्या बरोबर 40 वर्ष येतो, तुम्ही तुम्हाला त्याला परक्या, तुम्ही त्याला परक्या समजायला लागले की महाराष्ट्राची जनता तुम्ही केव्हाच बरोबर सोडून दिलेली आहे असं म्हणा हरकत नाही. घरच्या माणसाची किंमत बाहेरची काय राहणार आहे? फक्त राजकारण करायचं, माणसं फोडाफोडी करायची, माणसावर माणसं घालायची, व्यक्तिद्वेषाचं राजकारण करायचं, द्वेष मत्सर याच्या पलीकडे तुम्ही राजकारण कधी महाराष्ट्रामध्ये केलं नाही.
प्रॉब्लेम येतोय डबल
जनतेचा शाप तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही.
डबल.
राहिली सुरी राष्ट्रवादी, राहिली सुरी उबाठा, हे लोक आता घरी काढून देतील.
वायफाय
बाट बिस्तर घेऊन तुमचं पार्सल परत घेऊन जा, अशा प्रकारची भूमिका आता महाराष्ट्राची जनता घेतल्याशिवाय राहणार नाही. लोकांनी किती सहन करायचं, किती वर्ष तुम्हाला सहन केलं लोकांनी? आत्मपरीक्षण करा, आत्मचिंतन करा की तुमच्या पक्षातले आमदार बाहेर का पडले?
आणि म्हणून तो यांच्याकडे कुठे कार्यक्रम नाही, यांच्यासमोर कुठलं उद्दिष्ट नाही आहे. एका बाजूला मी म्हटल्याप्रमाणे अनेक योजना मोदी साहेबांनी दिल्या. आज 50% धान, 80% धान जनतेला मोफत धान्य मिळतं, मिळतं का नाही? मग हे आदरणीय मोदी साहेबांनी दिलेली योजना आपण विसरणार आहे? हे लोकांना जाऊन सांगायचं. PM सन्मान योजना असेल, PM किसान योजना असेल, वयोश्री योजना असेल, नंतर ज्या नुकत्याच केले सुरू केलेली लखपती दिदीची योजना असेल, बेटी बढाओ बेटी पढाओ बेटी बचाओ, किती योजना आहे. तुमचे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला मी आवाहन करणार आहे, घरोघर जा, लोकांना सांगा. हे या सोशल मीडियाने लोकांची मनस्थिती या ठिकाणी गांगरलेली आहे. उठल्याबरोबर सोशल मीडिया पाहतात लोक, मंडळीकडे पाहणार नाही पण सोशल व्हॉट्सअप पाहण्याची स्थिती आहे. व्हॉट्सअप पाहतात, तुझ्याकडे नंतर बघू, व्हॉट्सअप पाहू द्या. या सोशल मीडियाच्या जगामध्ये आज माध्यमांनी आपल्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मग ते त्याचा दोष नाही आहे. शेवटी तंत्रज्ञान बदलत चाललंय, तंत्रज्ञानानं माणसं तंत्रज्ञानाच्या बदलत्या परिस्थितीला बळी पडत चाललेले आहेत. त्यातून आपलं आव्हान वाढलेलं आहे की लोकांच्या समोर जाऊन आपल्याला सांगायचं, योजना सांगायच्या, आदरणीय मोदी साहेबांचा कार्यक्रम सांगायचा. आणि म्हणून मला या निमित्तानं आपल्याला मतदारसंघात आपण काय करतो काय नाही, MIDC येते, उद्योग येतील, विमानतळाचा विस्तार होतोय, रोजगार वाढेल. लोकसभेनंतर त्याच कामाला आपलं लक्ष द्यायचं आहे. निवडण्याचं पाणी आलंय, राहिल्या चाऱ्याचे कामं पूर्ण करायचे, घाट माथ्याच्या पाण्याचा उल्लेख सदाशिवरावांनी केला. ही तर खरं आदरणीय खासदार साहेबांची योजना होती किती वर्षाची नदीजोड प्रकल्प, महाराष्ट्र पाणी परिषदेनं स्वर्गीय गणपतराव देशमुख आणि आदरणीय खासदार साहेबांनी तो अहवाल सादर केला. देवेंद्रजींनी तो अहवाल स्वीकारला मागच्या काळामध्ये. आणि मला आठवतं मी शेवटच्या काळात मंत्री झालो होतो त्यावेळी ह्या पश्चिम पाण्याचं पाणी आपल्या खोऱ्यामध्ये आणण्यासाठी तत्वता मान्यता देऊन 50,000 कोटीचा आराखडा त्यांनी मंत्रिमंडळाकडे मान्य करून घेतला, मंजूर केला आपण. त्याच्यावर आता काम करायचं आहे. दुष्काळमुक्त आपल्याला जिल्हा करताना या अतिरिक्त पाणी समुद्रात वाहून जाणार आहे ते आपलं आणायचं आहे. निळवंड्याचं पाणी सगळ्या कार्यक्षेत्रात गेलं पाहिजे, गोदावरी कालव्याचं नूतनीकरण झालं पाहिजे. असे अनेक आराखडे आपण आता मंजूर त्या ठिकाणी मंजूर झाले. शेवटी जनतेच्या मनातलं सरकार आज राज्यामध्ये काम करतं.
आणि म्हणून माझे मित्र, आपल्याला नम्र विनंती आहे की खासदार लोखंडे साहेब आता उभे आहेत, त्यांना मी खरं कधी म्हटलं की तुमच्यावर जे 5 वर्ष लोक फिरत होते दिसत नाही कुठे ते, ते कोणाला घेऊन फिरत होते त्यांना म्हणलं त्याबरोबर आणा एकदा मांडू आज स्टेजवर, पण ते त्यांनाही भेटायला तयार नाही.
राज ठाकरेंनी पाठिंबा दिला आता.
ते गेले उबाठामध्ये आणि खुबाटामध्ये. इथे काँग्रेसच्या नेत्या जिल्ह्याच्या काँग्रेस नेत्याची अवस्था काय, मी परवा टीव्ही पाहत होतो, ते सांगलीच्या जागेवर वाद चालू होता. त्यांचं काय, ते म्हटले सांगलीच्या जागेसाठी आम्ही आग्रही आहोत. मला आश्चर्य, तुम्ही महाराष्ट्राचे नेते आहात, या उत्तर महाराष्ट्रात 8 जागा आहेत लोकसभेच्या, एक जागा ती कुठली धुळ्याची मिळाली, तिथे बाहेरचा माणूस दिला, स्थानिक सगळ्या काँग्रेसच्या लोकांनी पक्ष सोडायचा निर्णय घेऊन टाकला. म्हणजे काँग्रेस मुक्त भारताची जी घोषणा आदरणीय मोदी साहेबांनी केली याचा परिणाम आपल्या काँग्रेस नेत्यावर झालेला आहे असं म्हणा हरकत नाही. ते भांबवून गेले. पण म्हणून आपल्या त्यांच्याकडे काय त्यांना करायचं करू द्यावं. आपण विकासात्मक अजेंडा लोकांना दिलेला आहे, विकासात्मक अजेंडा लोकांसमोर मांडलेला आहे. पण लोकांना साहेब तुम्हाला एवढीच विनंती आहे, हे सगळे भामटे ओळखा तुम्ही एकदा, खरं सांगतो तुम्हाला, माझी विनंती आहे. हा, हे सगळ्या भामट्याचा बाजार तुम्ही उभा केला मागच्या काळामध्ये, त्याचा परिणाम कार्यकर्त्यांची मला मनधरणी करता करता सगळा वेळ चाललेला आहे. ज्या शिवळात भाषणात त्यांनी भाषणं केली, ज्या भाषेत त्यांनी सगळ्या मागचे 5 वर्ष सगळ्या आमच्या लोकांचा आणि जिल्ह्यात गावातल्या कार्यकर्त्यांचा उद्धार करण्यामध्ये घालवला आहे, त्या सगळ्यांना परत जवळ करू नका, एवढी तुम्हाला माझी विनंती आहे. बरोबर ना? तुम्ही चिंता करू नका, आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करू, तुम्हाला खासदार केल्याशिवाय राहणार नाही. 19 साली मला स्वतः देवेंद्रजी म्हटले, उद्धवजी मला म्हटले, पाटील साहेब सदस्य निवडून आले पाहिजे. 6 दिवसात आपण निवडणूक ताब्यात घेतली, 6 दिवसात, 5 दिवस लागले तुम्हाला खासदार करायला. आता 1 महिना आपल्या ताब्यात आहे, त्याच्यात माघार नाही. आता आशुतोषजी बरोबर आहे, कोपरगावचे दुसरे आमचे कोले बरोबर आहेत, सगळे बरोबर आहेत. आणि त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. माझी कार्यकर्त्यांना विनंती, काय राजी नाराजी प्रश्न राहत नाही आपल्याला. शेवटी ही काय स्थानिक ग्रामपंचायतीची निवडणूक नाही आहे, जिल्हा परिषदेची नाही आहे, सोसायटीची नाही आहे, ही देशाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायची ही ती निवडणूक आहे. म्हणून हे मतदान जे आपण करणार आहोत ते राधाकृष्ण विखेंना करणार नाही, सदाशिव लोखंडेंना करणार नाही. आपण ते मतदान कोणाला करणार आहोत? कोणाला करणार आहोत?
मोदी साहेबांना करणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, या आजच्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी या निमित्तानं जाहीर करतो आणि या निमित्तानं पुन्हा एकदा सदाशिवरावांना मनापासून शुभेच्छा देतो. या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना जबाबदारी आहे. याही मतदारसंघात मताधिक्य मिळालं पाहिजे, नगर दक्षिणमध्ये मताधिक्य मिळालं पाहिजे आणि 400 पार जो देशाचा नारा आहे त्याच्यामध्ये दोन्ही मतदारसंघ असले पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्नाची पराकाष्ठा करा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.